नगर सोलापूर रोडवरील वाळुंज येथील नालंदा स्कूलमधील विद्यार्थ्यांनी सायकल तसेच घोडेसवारीनं एक धाडसी प्रवास केलाय. त्यांनी नेमकं काय केलंय पाहूयात या बातमीच्या माध्यमातून. सध्या परिस्थितीत सायकलचं महत्त्व प्रत्येकाला समजलं असून सध्याच्या धावपळीच्या जीवनात सायकलची गरज पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. सायकल चालवण्याचे अनेक फायदे आहेत. सर्वात मोठा फायदा म्हणजे सायकल चालवल्याने आजारापासून दूर राहण्यास मदत होते. नालंदा स्कूलने नेहमीच जुनं ते सोनं याप्रमाणे आगळावेगळा उपक्रम साकारण्याचा प्रयत्न केला. स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना मोफत घोडसवारी शिकवली जाते. नालंदा स्कूलमधील सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांची एक छोटी सायकल सहल स्कूल ते चांदबीबी महाल काढण्यात आली. सहलीमुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह होता. मुलं गंजलेल्या सायकलची गंज साफ करत या नव्या उपक्रमात उत्साहाने सहभागी झाले. सारोळा बद्दी ते चांदबीबी महाल ते शाळेपर्यंत काही मुलांनी सायकल चालवत तर काहींनी घोडेसवारी करत सहलीचा आनंद घेतला. यामुळे मुलांमध्ये सहकार्याची भावना देखील निर्माण होऊन निसर्गप्रेम, ऐतिहासिक माहिती तसेच बौद्धिक तथा शारीरिक विकास होण्यास मदत होते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास स्कूलद्वारे केला जातो असं कर्नल बहादुर्गे यांनी सांगितलं. मुलांनी नालंदा स्कूल ते चांदबीबी महाल असा छत्तीस किलोमीटरचा प्रवास सायकल आणि घोडेसवारीनं केलाय. सकाळचा स्वच्छ सूर्यप्रकाश आणि घोडेसवारीबरोबर सायकल सफर याचा वेगळाच आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. दरम्यान वैद्यकीय उपचाराची देखील व्यवस्था करण्यात आली होती. घोडसवारीचे कोच म्हणून गौतम बहादुर्गे तर सायकल सवारीचे कोच म्हणून पल्लवी बहादुर्गे आणि शादाब मोमीन या सहलीत सहभागी झाले होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.